उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा अभाव आणि ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ झाली आहे. राज्यात थंडी कमी झाली असून पहाटे धुकं आणि दव पडल्याचं दिसून येत आहे. आज 4 जानेवारी रोजी राज्यात किमान तापमानातील चढ उतार कायम राहून अंशतः ढगाळ हवामानासह गारठा कमी राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शनिवारी म्हणजेच काल 3 जानेवारी रोजी पूर्व राजस्थानातील फतेहपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 2.8 अंश किमान तापमानाची नोंद झाली. तर सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये केरळच्या कोझिकोडे येथे देशातील उच्चांकी 34.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. कोकणातील भिरा येथे राज्यातील उच्चांकी 34 अंश सेल्सिअस तापमानाची, तर जळगाव येथे राज्यातील निचांकी 9.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. धुळे येथील कृषी महाविद्यालयात 9.6 अंश सेल्सिअस तर जेऊर येथे 10 अंश तापमान नोंदवले गेले. किमान तापमानाचा पारा 10 अंशापार गेल्याने राज्यात थंडी ओसरली आहे. मात्र पहाटेच्या हवेत गारवा, ढगाळ हवामान, धुकं आणि दव पडल्याची स्थिती कायम आहे. आज 4 जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहून अंशतः ढगाळ हवामानासह थंडी कमी राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.